महाराष्ट्रामध्ये आजही अशा भयानक घटना घडतात. ही घटना पाहिल्यावर तुमच्याही पायाखालची जमीनच सरकेल. अशी घटना नक्की काय घडलेली आहे ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता ही भयानक घटना शांततेत एका गावात घडलेली आहे, जी उघडकीस आणायला अनेक वर्ष लागली. आता मीरा 18 वर्षाची ती मुलगी 12वी उत्तीर्ण झाली होती. तिचे स्वप्न मोठे होते. तिला शहरात जाऊन नर्स व्हायचे होते आणि आपल्या गरीब कुटुंबाला मदत करायची होती. गावात शिक्षण नसल्यामुळे तिच्या वडिलांनी कष्टाने पैसे जमवले आणि तिला पुण्याजवळच्या एका छोट्याशा शहरातल्या नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला. मीरा उत्साहाने आणि थोड्या भीतीने शहरात पोहोचली. कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहणे महागडे असल्यामुळे तिने तिच्या गावातील एका ओळखीच्या काकू काकांकडे पेईंग गेस्ट म्हणून राहण्याचे ठरवले. आता ते गावातील काकू काका जे असल्यामुळे त्यांच्यावर ते तिचा पूर्ण विश्वास होता, त्यामुळे ती त्यांना आई वडील म्हणायची. मीराचे ते खरोखर आई वडील नसले तरी ती प्रेमाने त्यांना आई वडीलच म्हणायची, कारण की काका काकूंचे घर शहराच्या थोडं बाहेर एका शांत परिसरात होतं. सुरुवातीला सर्व काही ठीक होतं. मीरा कॉलेजला जात होती, अभ्यास करत होती आणि अधूनमधून घरी फोन करून आई वडिलांना आपल्या नव्या आयुष्याबद्दल सांगायची. आता काका काकूही तिची काळजी घेत असल्याचा भास निर्माण केला होता. पण काही दिवसांनी मीराला घरात विचित्र गोष्टी जाणवू लागल्या. काका काकू तिला कॉलेजमधून उशिरा येण्यास मनाई करत होते, फोनवर जास्त बोलू देत नसत आणि काही अनोळखी लोक वारंवार घरी येत असत. हे लोक काकांशी गुप्तपणे बोलत आणि जाताना काकूंना पैसे देऊन जात. मीराने याबद्दल विचारले असता ते व्यवसायाचे लोक आहेत असे सांगून तिला गप्प केले. परंतु मीराला माहिती नव्हतं की तिच्या आयुष्यात असं पुढे काय घडणार आहे की याची कल्पना तिने केली नसेल. मग मानलेल्या आईवडिलांनी तिच्यासोबत काय केलं ते पहा. इथूनच पुढे ती संपूर्ण घटना घडलेली अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्राच्या पायाखालची जमीन सरकेल. मीराचा कॉलेजमध्ये चांगला अभ्यास चाललेला असतानाच तिला अचानक घरात जास्त मदत करायला लावली जाऊ लागली. विशेषतः अनोळखी पाहुणे आले की तिला त्यांच्यासाठी विशेष काळजी घ्यायला सांगायचे. हळूहळू तिच्यावर अनेक निर्बंध लादले गेले. तिला तिच्या रूममधून बाहेर पडण्याची परवानगी क्वचितच मिळे आणि तिचे कॉलेजमध्ये जाणेही कमी होत गेले. तिच्या स्वप्नांच्या वाटेत अडथळे येऊ लागले होते. एक दिवस मीराने घरातून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण तिला पकडले गेले. त्यानंतर काका काकूंनी म्हणजेच ते तिने मानलेल्या आईवडिलांनी तिचे त्यांचे सत्य रूप दाखवले. तिचे नर्सिंगचे शिक्षण हे फक्त एक बहाणा होता. एका मोठ्या मानवी तस्कराच्या जाळ्यात तिला ओढले गेले होते आणि तिचे गावकरी पालक याबद्दल पूर्णपणे यांचं त्यांना ज्ञान नव्हतं किंवा याची माहितीसुद्धा नव्हती. काका काकूंनी तिला धमकावले. तिचे आई वडील गावात गरिबीत कसे जगत आहेत याची आठवण करून दिली आणि तिने विरोध केल्यास त्यांना धोका पोहोचवण्याची धमकी दिली.
मीराचा मोबाईल हिसकावून घेतला गेला आणि तिला एका खोलीत कोंडण्यात आले. ती पूर्णपणे असहाय्य झाली होती. येणारे जाणारे अनोळखी लोक फक्त ग्राहक होते. तिच्या निष्पाप स्वप्नांचा आणि भविष्याचा तिथेच क्रूर अंत झाला होता. तिला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला जात होता. हे सर्व तिच्यासोबत आता घडायला सुरुवात झाली होती आणि त्यानंतर तो प्रकारसुद्धा असाच पुढे होत राहिला आणि त्यानंतर मग पुढे काय झालं तेच पहा. याच दरम्यान शहरातल्या एका स्वयंसेवी संस्थेला म्हणजेच NGOला या परिसरात एका मुलीला जबरदस्तीने डांबून ठेवल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यांनी पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी सुरुवातीला खात्री करून घेण्यासाठी गुप्तपणे पाळत ठेवली. मीराच्या घराच्या बाहेर वाढलेली संशयास्पद हालचाल आणि अनोळखी गाड्यांची सतत ये जा पाहून पोलिसांचा संशय आणखीच बळावला. मग पुढे काय झालं? पुढे सुद्धा अशा असंख्य ज्या गोष्टी होत्या त्या समोर आल्याने अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. आता पोलिसांनी गुप्तपणे पाळत ठेवली होती. मीराच्या घराच्या बाहेर वाढलेली संशयास्पद हालचाल आणि अनोळखी गाड्यांची सतत ये जा पाहून पोलिसांना संशय बळावला. आता निश्चित माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी रात्रीच्या वेळी अचानक त्या घरावर धाड टाकली. पोलिसांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला तेव्हा त्यांना घरात गोंधळाचे वातावरण दिसले. काका काकू घाबरून पळण्याचा प्रयत्न करत होते. मग संपूर्ण दृश्य पोलिसांना जे दिसलं ते अतिशय भयानक होतं. पोलिसांना घरातून मीराला एक लहान अंधाऱ्या खोलीत ती सापडली होती. तिची अवस्था पाहून पोलिसांचे मन हेलावले. ती खूप घाबरली होती, पण पोलिसांना पाहून तिला थोडासा दिलासा मिळाला. पोलिसांनी तिला सुरक्षित बाहेर काढले आणि घरातून अनेक पुरावे जप्त केले. तपासादरम्यान पोलिसांना अनेक मोबाईल फोन, रोख रक्कम आणि महत्त्वाचे म्हणजे अनेक मुलींच्या नावांची एक डायरी सापडली. या डायरीमध्ये महाराष्ट्रातील अनेक ग्रामीण भागातील गरीब कुटुंबातील मुलींची नावे होती, ज्यांना चांगली नोकरी किंवा शिक्षण देण्याचे आमिष दाखवून या जाळ्यात ओढले जात होते. त्याचबरोबर त्यांच्या असे निदर्शनास आलं की मुलीच्या घरी असंख्य मुलंसुद्धा येत होती. तरुण मुलं, त्यानंतर वयस्कर मंडळीसुद्धा तिच्या घरी येत होती असंच त्यांना समजलं होतं. म्हणजे जिथे ती राहत होती त्या घराच्या खोलीमध्ये ते वयस्कर मंडळी तिथे येत होती. आता मग या डायरीत तिला ओढलं होतं. मग तिथे एक डायरीसुद्धा सापडली होती आणि त्या डायरीतील व्यवहार मोठे होते आणि ते एका आंतरराज्यीय टोळीशी जोडलेले होते. मीराच्या चौकशीतून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. तिच्यासारख्या अनेक मुलींना हे लोक आपल्या जाळ्यात ओढत आणि त्यांची स्वप्ने उद्ध्वस्त करत. मीरा फक्त एक बळी ठरली नव्हती, तर ती या टोळीच्या अनेक क्रूर गुन्ह्यांची साक्षीदार होती. पोलिसांनी काका महेश आणि काकू रत्ना यांना अटक केली. त्यांच्या कबुली जबाबावरून आणि जप्त केलेल्या पुराव्यावरून पोलिसांनी टोळीतील आणखी दोन मुख्य आरोपी वेगवेगळ्या शहरामधून अटक केली. या घटनेने संपूर्ण शहरात आणि मीराच्या गावात खळबळ उडाली.
या कारवाईनंतर अनेक स्वयंसेवी संस्था सक्रिय झाल्या आणि ग्रामीण भागातील मुलींच्या शिक्षणाच्या नावाखाली होणाऱ्या मानवी तस्करीच्या धोक्याबद्दल जागरूकता वाढवू लागली. मीराची मानसिक आणि शारीरिक अवस्था नाजूक होती, पण पोलिसांनी आणि स्वयंसेवी संस्थेने तिची पूर्ण काळजी घेतली. तिला समुपदेशनासाठी पाठवले गेले आणि तिचे अर्धवट राहिलेले शिक्षण पूर्ण करण्याची व्यवस्था केली गेली. या घटनेने मात्र संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. जिथे गरिबी आणि शिक्षणाची कमतरता ही क्रूर गुन्हेगारांसाठी एक संधी बनते, अशा शांत गावातून शहरात मोठी स्वप्ने घेऊन आलेल्या मीराचा प्रवास तिच्या अपेक्षेपेक्षा खूप वेगळा आणि भयानक ठरला. पण पोलिसांच्या आणि स्वयंसेवी संस्थेच्या मदतीने ती पुन्हा एकदा आपल्या आयुष्यात उभी राहण्यासाठी धडपडत आहे. आजही त्या शहरांच्या शांत परिसरात त्या घराकडे पाहिल्यावर लोकांना आठवते की शांततेच्या पडद्यामागे किती काळं जंगल दडलेलं असू शकतं, जिथे निष्पाप मुलींच्या स्वप्नांचा दररोज अंत होत असतो. तिला नर्सिंगचं शिक्षण घ्यायचं होतं, परंतु ती शहराकडे आल्यानंतर तिने अक्षरशः ओळखीचे ते काका काकू होते आणि त्यांना अक्षरशः तिने आई वडीलसुद्धा मानलं होतं. आई वडिलांप्रमाणे ती त्यांच्याकडे बघत होती, परंतु त्याच मानलेल्या आई वडिलांनी अशा प्रकारचं कृत्य केल्यानंतर अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. काका काकूंचे घर शहराच्या थोडे बाहेर आणि एका शांत परिसरात होतं आणि याचाच फायदा मग हे नराधम घेत होते. आणि त्यानंतर मग असंख्य मुलं जी होती ती मीरा जिथे त्या रूममध्ये राहत होती तिथे असंख्य मुलं, त्यानंतर पुरुष येत होते आणि मग त्यानंतर तो संपूर्ण प्रकार जो होता तो उघडकीस आलेला आहे. सुरुवातीला सर्वांना सर्व काही ठीक वाटत होतं. मीरा कॉलेजला जात होती, अभ्यास करत होती आणि अधूनमधून घरी फोन करून आईवडिलांना आपल्या नवी आयुष्याबद्दल ती सांगायची. परंतु काका काकू जे होते, मानलेले आईवडील जे होते, त्यांनी मग तिच्यासोबत असं धक्कादायक कृत्य करण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर पोलिसांनी शेवटी आणि NGOने त्या मुलीची मदत म्हणजेच मीराची मदत केलेली आहे आणि यातून तिला वाचवलेलं आहे.